तृतीयपंथी लोक म्हणजे नेमके कोण? काही म्हणतात पुरुष नाहीत, काही म्हणतात बाई नाहीत, पण खरं तर तेही मनानं माणूसच असतात. त्यांच्या भावना, त्यांचं प्रेम, त्यांची इच्छा हीही तितकीच खरी असते. जर बाईच्या नजरेत तृतीयपंथी व्यक्तींसाठी ओलावा असेल आणि त्या दोघांमध्ये जवळीक वाढली तर शरीर संबंध होणं अगदी नैसर्गिक असतं. पण प्रश्न असा पडतो की तृतीयपंथी लोक बाईसोबत नेमकं कसं नातं जोडतात? प्रेमाची सुरुवात होते मान्यतेपासून. बाई जर त्याला स्वीकारत असेल तर शरीराचा वेगळेपणा ती अंगीकारते. मग हळूहळू नातं वाढतं. स्पर्श, मिठी, ओलसर ओठांचा स्पर्श, हलकसं कुजबुजणं हीच नात्याची खरी ओळख. बाई थोडीशी थरारते, पण ती त्याला दूर लोटत नाही, कारण त्याचं प्रेम तिला खोटं वाटत नाही. काही तृतीयपंथी लोकांकडे पुरुषांसारखी शारीरिक रचना असते. अशा वेळी ते बाईसोबत संबंध ठेवू शकतात, पण त्यात हाव नाही, असते ती प्रेमाची काळजी. त्यांचा प्रत्येक स्पर्श बाईला जपतो. शरीराचा प्रत्येक भाग हळुवारपणे ओलसर करतो. काही वेळा बाई स्वतःहून त्याच्याकडे झुकते. तिच्या ओठावरून हुंकार निघतो, अजून थांबू नको. काही तृतीयपंथी लोकांनी आपलं शरीर बदललेलं असतं. त्यांच्याकडे पारंपरिक अवयव नसतात. अशा वेळी ते सहाय्यक साधनं वापरतात, पण ती देखील फक्त बाईच्या संमतीनं. तिला आनंद होईल अशा प्रकारे ते वापरतात. बाईसाठी हे नातं नव्याच अनुभूतीचं असतं, कारण येथे फक्त शरीर नाही, इथे भावना, समज आणि प्रेम आहे. त्याचं प्रेम गोड आहे, जबरदस्ती विरहित आहे. ती म्हणते, या नात्यात मी खरं समाधान अनुभवलं. हे नातं परंपरेच्या चौकटीबाहेरचं असतं, समाज काही म्हणो, पण तृतीयपंथी बाईला तिच्या मनापासून समजतो. तो तिच्या डोळ्यातून ओघळणारा भाव समजतो, तिच्या अंगावरून फिरणाऱ्या शहारलेल्या बोटांचा अर्थ समजतो आणि तिच्या श्वासाच्या वेगातून प्रेमाचं खरंखुरं अस्तित्व ओळखतो. या नात्यात बाई स्वतःला मोकळं सोडते. ती पहिल्यांदाच मोकळेपणानं स्पर्शाला प्रतिसाद देते. तिचं मन, तिचं शरीर, तिचं अस्तित्व सगळं त्याच्यासमोर उघडं होतं. तिचा प्रत्येक हुंकार, प्रत्येक ओठाचा थरथराट, प्रत्येक मिठी या सगळ्यांमध्ये ती स्वतः विसरते. तृतीयपंथी व्यक्ती तिचं कोणत्याही गोष्टीसाठी दडपण घेत नाही. ती जेव्हा म्हणते थोडं थांब, तो थांबतो. ती जेव्हा म्हणते अजून हळू, तो अजून हळूवार होतो. हे नातं फक्त शरीराचं न राहता प्रेमाचं होऊन जातं. शेवटी हे नातं हे शिकवतं की प्रेमासाठी शरीर रचना महत्त्वाची नसते, महत्त्वाचं असतं भावना, सन्मान आणि सन्मती. प्रेमाला कोणतंही नाव लागत नाही, ते लागतो फक्त दुसऱ्याला समजून घेणारा मनाचा ओलावा आणि एका मिठीत मावलेला विश्वास. सूचना: ही माहिती फक्त शिक्षण, समज आणि जनजागृतीसाठी तयार करण्यात आली आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा अश्लील उद्दाम किंवा समाजविरोधी मजकूर नाही. सर्व माहिती ही यूट्यूबच्या नियमानुसार आणि सन्मान राखून मांडण्यात आली आहे. कृपया ही माहिती आपल्या विवेकबुद्धीनुसार स्वीकारावी. धन्यवाद.